कृषी मंत्री भरणेंच्या हस्ते स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचे उद्घाटन. indapur उपजिल्हा रुग्णालयात राज्याचे कृषिमंत्री dattatray bharane यांच्या हस्ते स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचे उद्घाटन पार पडले. यावेळी कृषिमंत्री भरणे म्हणाले, मी जरी राज्याचा कृषिमंत्री असलो तरी तालुक्यातील गरीब माणसं हीच माझी ताकद आहेत. गरीब रुग्णांना केंद्रबिंदू मानून सेवा करा असं आवाहन त्यांनी उपस्थितांना केलंय.
सर्वांना माहिती आहे की आपल्या तालुक्यामध्ये जे गरीब रुग्ण असतात आणि ज्यावेळेस त्यांच्यावरती वेळ येते डायलिसिस करायची, त्यामुळं खरं तर त्यांना बाहेर येणं जाणं आणि खर्च हा खरं तर त्यांच्या दृष्टिकोनातून खूप अडचणीचा विषय असतो. आज आपल्या indapurमध्ये आपण ही मोफत डायलिसिसची सेवा उपलब्ध करून देतोय आणि डायलिसिसच्या संदर्भात लागणारे त्या टेस्टिंग, त्याच्या ज्या तपासण्या, इंजेक्शन, मेडिसिन हे सुद्धा आपण मोफत देतोय. मला आपल्या सर्वांच्या माध्यमातून माझ्या सर्वांना एक तालुक्यातील सर्व ज्यांना डायलिसिस करावं लागतं आणि ज्यांची घरची परिस्थिती ही गरिबीची आहे किंवा डायलिसिस करणं त्यांना परवडत नाही, अशा सर्व रुग्णांसाठी ही एक सुविधा आज आपल्या indapurच्या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचा माझ्या indapur तालुक्यातील सर्वच नागरिकांनी या मोफत डायलिसिस सेवेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा आणि एखाद्या कुठल्या एखादा पेशंट, एखादा गरीब पेशंट आहे, अडाणी पेशंट आहे, आपल्या शेजारी पाजारी हे आपल्या माध्यमातून त्याची सगळ्यांनी प्रसिद्धी करून निश्चित या रुग्णांना मोफत डायलिसिसच्या ह्याचा निश्चित या सेवेचा आपण सर्वांनी लाभ घ्यावा.
मामा, तुम्ही इथं आल्यानंतर आज सर्वच डॉक्टर इथं दिसत आहेत, पण ऐन टायमाला इथं डॉक्टर गैरहजर असतात. अनेकांना तसं तक्रारी येतात आमच्यापर्यंत. तुम्ही काय सांगाल?
या बाबतीमध्ये मी एवढं सांगेल की या बाबतीमध्ये डॉक्टरांनी सुद्धा कुठलाही हलगर्जीपणा करू नये. या बाबतीमध्ये निश्चित प्रकारे शेवटी या हॉस्पिटलला येणार, कुठल्याही हॉस्पिटलला असणारा रुग्ण हा काय आनंदाने येत नसतो, त्याला कुठंतरी अडचण असते आणि इथं शासकीय याच्यामध्ये येणारा हा गरीब पेशंट असतो, त्याची आर्थिक परिस्थिती ही बेताची असते. त्यामुळं या बाबतीमध्ये डॉक्टरांनी जे आपण जे आता सूचना केली त्या सूचनेची नोंद घ्यावी आणि इथून पुढं कुणी असं जर डॉक्टर जर असा गैरहजर राहत असेल तर निश्चित प्रकारे त्यांच्या बाबतीमध्ये वेगळा विचार करावा लागेल.
मागील काही दिवसात या ठिकाणी कुत्रं चावल्यानंतर लोकांना औषधाचा तुटवडा जाणवला.
इंजेक्शनचं.
बारामती जावे लागले उपचाराकरिता.
इंजेक्शन आपल्याकडे होतं, पण दुसरं जे एक आपल्याकडे ती सुविधा नव्हती, आपण काय म्हणतो त्याला, हां, ARS ते नव्हतं. त्यामुळं आता मात्र आपण ते आपण आता अवेलेबल केलेलं आहे. तुम्ही बरं झालं तुम्ही लोकांनी सांगितलं आणि त्यावेळेस ते नव्हतं आपल्याकडं, परंतु आता आपल्याकडे ती आपण सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे.